म्हाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव येथे दिनांक पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त गावात सकाळपासून उत्साहाचं वातावरण होतं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे विद्यालयाची मुले स्वच्छ गणवेश परिधान करून शाळेत आली होती. म्हाळुंगे पडवळ ग्रामस्थांच्या वतीने झेंडावंदन करण्यात आलं. त्यानंतर परेड, खाऊ वाटप करण्यात आलं. यावेळी गावच्या सरपंच सुजाताताई चासकर, सामाजिक कार्यकर्ते बाबाजी चासकर, उपसरपंच विकास पडवळ, प्रदीप डोके, के के सईद, जयश्री दहितुले, विनया घायाळ, प्रतिभा भोर, अलकाताई पडवळ, पोलीस पाटील सुजाता पडवळ, जिव्हाळ्याचे दत्ताजी पडवळ, अस्वार मॅडम, एकनाथ आंबटकर यांसह ग्रामस्थ, संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.